मुलांनो मजेत ना? मुलांनो, आपण आत्ता रविवारी कोणचं पर्व मनवलं, कोणता महत्त्वाचा दिवस मनवला सांगा? हां, जन्माष्टमी. आपल्या लाडक्या कृष्ण कन्हैयाचा हा जन्मदिवस मानला जातो. श्रीकृष्ण हा विष्णूचाच अवतार मानला जातो. कृष्ण कन्हैया लहानपणी खूप नटखट होता. मित्रांबरोबर मिळून खूप मजा मस्ती करायचा. गोपिकांच्या घरचं लोणी चोरून खायचे सर्व मित्र मिळून. म्हणून कृष्णाचं नाव माखनचोर आहे. म्हणजे लोणी चोरणारा. माखन म्हणजे लोणी. कृष्णाच्या डोक्यावर एक मोराचं पीस, पंख असतो, माहिती आहे ना? आणि तो बासरी खूप मधुर वाजवायचा. म्हणून आपल्या लाडक्या कृष्ण कन्हैयाचा आणखीन एक नाव मुरलीधर पण आहे. मुरली म्हणजे बासरी. दिसायला खूप गोड होता, सर्वांना खूप खूप आवडायचा, म्हणून त्याचं नाव मनमोहनही आहे. तर या कृष्णा कान्हाची एक गोष्ट आज मी शिल्पा नानी तुम्हाला सांगणार आहे. जशी कहाणीवाली नानी सरला मिन्नी हिंदी आणि इंग्लिशमध्ये सांगते ना, तशीच. आणि गोष्टीचं नाव आहे श्रीकृष्ण आणि कालिया नाग. तर ऐका हां. श्रीकृष्ण यमुना नदीच्या किनारी गोकुळात राहत असे. यमुना नदीच्या किनारी मित्रांबरोबर खेळायला जात असे. सर्व मित्र म्हणजे सवंगडी तिकडे गायींना चरायला घेऊन जायचे व तिथे खेळ पण खेळायचे. असेच एकदा सर्व मित्र चेंडू खेळत होते. चेंडू म्हणजे बॉल. काही दिवसांपासून यमुनेचं पाणी काळपट होऊ लागलं होतं. जे कोणी प्राणी पक्षी, माणसं या नदीचं पाणी प्यायचे ना, ते बेशुद्ध होऊन पडायचे. गोकुळातले सर्व लोक काळजीत पडले की आता करायचं काय? हे यमुनेचं पाणी विषारी होऊ लागलंय, खराब होऊ लागलंय, पिण्यालायक राहिलं नाही. हा मोठाच प्रश्न आहे ना. असं आता काय करायचं तेही कोणाला कळेना. एक दिवस कृष्ण आणि त्याचे सवंगडी म्हणजे मित्र नदीकिनारी मैदानावर चेंडू खेळत होते, म्हणजे बॉल खेळत होते. तो बॉल जाऊन यमुनेत पडला. मित्र घाबरले. कोणीच नदीतून बॉल काढायला जाऊ पाहत नव्हतं. सर्व धास्तावले होते की नदीचं पाणी खराब आणि काळं झालंय, त्यातून बॉल कोण काढणार, कसा काढणार, कोणीच जाईना. हे पाहून कृष्ण कन्हैया म्हणाला, थांबा गड्यांनो, मीच जाऊन बॉल घेऊन येतो. तुम्ही थांबा किनाऱ्यावर, हा मी जातो आणि लगेच चेंडू घेऊन येतो. त्यावर मित्र म्हणाले, नको नको कान्हा, नको जाऊ नको जाऊ, तिथे धोका आहे. अरे नदीचं पाणी विषारी झालंय, काळं झालंय, तू जाऊ नकोस ना कृष्णा, प्लीज.
पण कृष्ण धावतच गेला व धाडकन नदीत उडी मारली. पोहत पोहत आत गेला. बराच वेळ झाला तरी कृष्ण बाहेर येईच ना. त्यामुळे घाबरलेली दोन मुलं पळत पळत गेले कृष्णाच्या आईबाबांकडे म्हणजे नंद यशोदेकडे. आणि ते आई यशोदेला सगळं सांगितलं, नंदबाबांना आणि यशोदेला. तर यशोदा माता तर रडायलाच लागली हे ऐकून की कृष्णानी यमुना नदीत उडी मारली आहे आणि बराच वेळ झाला तरी तो बाहेर आला नाही. त्यावर नंदबाबा म्हणाले, अगं घाबरू नकोस, रडू नकोस, आपण जाईपर्यंत कृष्ण बाहेर आलाही असेल. आणि श्रीकृष्णाचा मोठा भाऊ होता ना बलराम, तो पण आईबाबांबरोबर नदीवर गेला. इकडे कृष्ण नदीत दूरवर पोहत पोहत गेला. त्याला खूप मासोळ्या मरून पडलेल्या, आजूबाजूची झाडं वाळून गेलेली अशी दिसली. व तेवढ्यात त्याच्या पायाला काहीतरी जाड जाड कडक कडक वस्तू लागली आणि फुस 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 असा आवाजही येऊ लागला. काळी मोठी वस्तू वर येताना दिसू लागली. तो होता खूप मोठा, खूप फण्यांचा मोठा काळा भोर नाग. त्याचं नाव होतं कालिया. तुम्ही चित्रात, टीव्हीवर, सिरियलमध्ये पाहिलं असेल ना, खूप मोठा फण्यांचा खूप मोठा नाग. तसंच तो नाग म्हणाला, ए बच्चू, तू कशाला आलायस इथे आमच्या नदीत? मला मुळीच आवडला नाही कोणी आमच्या हद्दीत न विचारता आलेलं. चल पळ इथून, नाही तर पकडतोस तुला. माझी झोप मोडलीस तू माझ्यावर आदळून. चल निघ इथून. निघतोस की नाही का पकडू तुला? कृष्ण म्हणाला, हिंमत असेल तर पकडून दाखव ना खरंच. आणि कृष्णाने त्या कालिया नागाची शेपटी पकडून जोर जोरात हलवायला सुरुवात केली. त्यामुळे त्या नागाला कृष्णाला पकडता येईना, आवळता येईना. तो कालिया नाग तडफडू लागला, तडफडू लागला. जसं काही नदीत वादळच आलं असं वाटू लागलं. यशोदा मैया तर जोरजोराने रडू लागली, हे भगवान, हे ईश्वरा, माझ्या कृष्णाला वाचवा. सर्व लोक श्वास रोखून पाहत बसले, आता काय होतंय ते. तेवढ्यात त्यांना दिसलं की कालिया नागाच्या डोक्यावर म्हणजे फण्यावर उभा राहून कृष्ण बासरी वाजवतोय आनंदाने. बासरी कृष्णाच्या कमरेला शेल्याने बांधलेलीच असायची, खोचलेलीच असायची, तुम्हाला माहिती आहे ना. तर ती काढून तो यमुनेतील कालिया नागाच्या फण्यावर उभं राहून बासरी वाजवत होता.
लोकांचे तर श्वासच अटकले. काय पाहतोय आपण? कालिया जोरजोराने शेपटी आपटून तडफडत होता, पण काही कृष्णाला पकडू शकत नव्हता. जेव्हा कालिया थकला तडफडून, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की हा बालक कोणी साधारण बालक नाही आहे, सामान्य नाही आहे. तर कालिया त्याला म्हणाला, हे बालक, तू खरा कोण आहेस? कोणीतरी असामान्य दिसतोयस, स्पेशल बालक दिसतोयस. तुझं खरं रूप मला दाखव, खरा कोण आहेस तू? मी हारलो, मला सांग. तेव्हा कृष्णाने हसत हसत आपलं खरं रूप म्हणजे भगवान विष्णूचं रूप त्याला दाखवलं. तेव्हा कालिया शरण आला, प्रणाम केला आणि म्हणाला, विष्णू भगवान, मला माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही. तेव्हा कृष्ण म्हणाला, मी एका अटीवर तुला माफ करेन, जर तू कबूल केलंस की यापुढे कोणालाही त्रास देणार नाहीस तरच. त्यावर कालिया नाग म्हणाला, होय होय, मी कबूल करतो, मी यापुढे कोणाला त्रास देणार नाही. तर त्रास तर नाहीच देणार, पण मी या यमुना नदीतून निघून पण जाईन. मला तुमचं दर्शन झालं विष्णू भगवान, मी धन्य झालो. यावर कृष्णाने पुन्हा आपलं बालरूप धारण केलं, कृष्ण रूपात आला आणि कालियाने कृष्णाला आपल्या डोक्यावरून हळूच नदीच्या किनाऱ्यावर उतरवून दिलं. सर्व सवंगडी, आईबाबा म्हणजे नंद यशोदा, बलराम दादा त्याची वाटच पाहत होते. त्यांना खूप आनंद झाला. यशोदामाईंनी तर कृष्णाला जवळ घेतलं आणि त्याचे खूप लाड केले. मित्रांनी त्याला मिठ्या मारल्या आणि सर्व गोप गोपी, सगळे मित्र, गोकुलवासी, सर्व लोकांना मनापासून आनंद झाला, कारण कृष्णाने त्यांना कालियाच्या त्रासापासून सोडवलं होतं. नदीचं पाणी पूर्वीसारखं झालं होतं स्वच्छ. लोकांना आनंद झाला. सर्वांनी कृष्णाला खांद्यावर उचलून धरलं व त्याचा जय जयकार केला. तर अशी आहे ही कृष्ण, श्रीकृष्ण आणि कालिया नागाची गोष्ट. मुलांना आवडली का? आवडली ना गोष्ट? मग लाईक आणि कमेंट करून शिल्पा नानीला कळवायचं. भेटू पुन्हा पुढच्या आठवड्यात एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.